नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण योगा सर्टिफिकेशन बोर्डद्वारे घेतले जाणारे काही कोर्सेस आणि त्या कोर्सेसबद्दलची सविस्तर माहिती बघितली होती. जर आपण अजूनही तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देतोय, व्हिडिओ नक्की बघून घ्या. पण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे पारंपरिक योग क्षेत्रातील कोर्सेस बघणार आहोत ज्याच्यामध्ये तुम्हाला योगातील सखोल अभ्यास तर करता येईलच, त्याचबरोबर जर तुम्हाला योगामध्ये अकॅडमिक्समध्ये जर रस असेल तर त्यामध्ये करिअर करण्यासाठी सुद्धा तुम्हाला हे कोर्सेस खूप फायदेशीर राहतील. हे कोर्सेस महाराष्ट्रातील अनेक विद्यापीठांच्या मध्ये घेतले जातात. महाराष्ट्राबाहेर सुद्धा अनेक विद्यापीठे हे कोर्सेस आपल्या आपल्या महाविद्यालयामध्ये घेत असतात. ह्या सगळ्या कोर्सेस विषयी आपण आज ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात आणि चला बघूयात असे कोणते कोणते कोर्सेस आहेत ज्याच्यातून तुम्ही योग क्षेत्रामध्ये चांगलं करिअर करू शकता. या पारंपरिक कोर्सेसपैकी सगळ्यात पहिला येतं BA योगशास्त्र, म्हणजेच योगशास्त्रातील बॅचलर ऑफ आर्ट ही पदवी. ही पदवी एकूण 3 वर्षाची असते आणि ह्याची पात्रता 12वी पास ही आहे. महाराष्ट्रामध्ये कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठामध्ये ही पदवी तुम्हाला उपलब्ध आहे, ह्याचं शिक्षण उपलब्ध आहे. कवी कुलगुरू कालिदास विद्यापीठ म्हणजेच KKSU हे महाराष्ट्रातील एक खूप जुनं विद्यापीठ आहे आणि त्याच्यामध्ये योगशास्त्राबरोबरच संस्कृत आणि ज्योतिषशास्त्राच्या पदवीचं अभ्यासक्रम सुद्धा घेतले जातात. त्याचबरोबर KJ Somaiya institute, Kaivalyadham Lonavala इथं सुद्धा तुम्हाला हे कोर्सेस उपलब्ध आहेत. ह्याद्वारे तुम्ही योगशास्त्रातलं सखोल ज्ञान तर घेऊच शकताय, त्याचबरोबर जर तुम्हाला MA yoga करायचा असेल, MS yoga करायचा असेल तरीही BA योगशास्त्र ही तुम्हाला पात्रता म्हणून खूप उपयोगी राहू शकतं. यानंतर योगशास्त्रामध्ये तुम्ही MA योगशास्त्र ही पदवी सुद्धा मिळवू शकता. ह्या पदवीसाठी पात्रता आहे BA योगशास्त्र. त्याचबरोबर इतर कोणत्याही विषयामध्ये जर तुम्ही डिग्री घेतली असेल तरीही तुम्ही MA योगशास्त्राला डायरेक्ट ॲडमिशन घेऊ शकता. काही विद्यापीठ ह्या MA योगशास्त्राला ॲडमिशन घेण्यासाठी एंट्रन्स एक्झाम सुद्धा घेतात, तर काही ठिकाणी सरळ ॲडमिशन सुद्धा तुम्हाला मिळू शकतं. पण बऱ्याच वेळेला ज्या विद्यार्थ्यांनी BA योगशास्त्र न करता MA योगशास्त्राला ॲडमिशन घेतलेलं आहे, म्हणजेच ज्यांचा योगामध्ये अगोदरचा कुठलाही बॅकग्राऊंड, अगोदरचं कुठलंही शिक्षण झालेलं नाही, त्यांना MA योगशास्त्राची पदवी ही थोडी कठीण वाटू शकते. त्यामुळं अशा विद्यार्थ्यांना एक सल्ला राहील की जर तुम्हाला MA योगशास्त्र करायचं आहे तर तुम्ही निदान DYT किंवा कुठला तरी YCBचा कोर्स पहिल्यांदा करून घ्या, जेणेकरून तुम्हाला योगशास्त्राची थोडीफार तोंड ओळख होईल आणि मग MA योगशास्त्र जिथं तुम्हाला सखोल योगिक ग्रंथांचा अभ्यास आणि त्याचबरोबर योगिक कृतींचा सुद्धा अगदी व्यवस्थित अभ्यास करता येणं अगदी सहज शक्य होईल. हा MA योगशास्त्राचा कोर्स एकूण 2 वर्षाचा असतो. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला एस व्यासा युनिव्हर्सिटी जी की बेंगलोरमध्ये आहे, त्याचबरोबर बिहार स्कूल ऑफ योगा, कैवल्यधाम विद्यापीठ तसंच KJ Somaiya institute ह्यांच्यामध्ये हे कोर्सेस उपलब्ध आहेत. तसंच कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ, जे की आपण मागेच बघितलं होतं, जिथं BA योगशास्त्राची पदवी सुद्धा मिळते, त्यांच्याकडे MA योगशास्त्रासाठी सुद्धा तुम्ही ऍडमिशन घेऊ शकताय. KKUCचे अनेक सेंटर्स आहेत महाराष्ट्रभर पसरलेले, त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे ऍडमिशन घेऊ शकताय. त्यामध्ये योग महाविद्यालय बारामती हे एक चांगलं आणि नावाजलेलं सेंटर आहे. तसंच शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर इथे सुद्धा MA योगशास्त्राचा कोर्स हा अगदी मागच्या काही 1-2 वर्षापासूनच सुरू झालेला आहे. तिथेही तुम्ही ही पदवी मिळवण्यासाठी ऍडमिशन घेऊ शकताय. आता यापुढे जर तुम्हाला पारंपरिक योगशास्त्राचा अभ्यास तर करायचाच आहे, पण त्याचबरोबर त्याला आधुनिक शास्त्राची सुद्धा जोड द्यायची असेल तर हा कोर्स म्हणजेच BSc yoga तुम्हाला खूप फायदेशीर राहील. म्हणजेच bachelor of science in yoga. ह्या कोर्समध्ये तुम्हाला शरीरशास्त्राचा अभ्यास, शरीरातील विविध संस्थांचा अभ्यास तर करायचाच आहे, त्याचबरोबर विविध योगिक कृती आपल्या शरीरावरती कसा परिणाम करतात हे सुद्धा अभ्यासायचं आहे. आणखी एक महत्त्वाचा कोर्स म्हणजेच BNYS, bachelor of naturopathy and yogic sciences. ह्या कोर्सचं वैशिष्ट्य असं आहे की हा कोर्स इतर वैद्यकीय पदवींच्या समकक्ष महत्त्वाचा कोर्स मानला जातो. ह्याचं एकूण ड्युरेशन 4.5 वर्षाचं असून कोर्स झाल्यानंतर तुम्हाला 1 वर्षाची इंटर्नशिप करणं सुद्धा गरजेचं आहे. ह्या कोर्समध्ये तुम्हाला नॅचरोपॅथीच्या वेगवेगळ्या पद्धती शिकायला मिळतात, त्याचबरोबर विविध योगिक कृती आणि त्या योगिक कृतींचा वेगवेगळ्या आजारांच्या वरती तुम्ही कसा वापर करू शकताय ह्याचंही सखोल ज्ञान तुम्हाला मिळू शकतं. ह्या कोर्ससाठी जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला 12वी सायन्स शाखेतून एकूण 50% गुण मिळवून, कमीत कमी 50% गुण मिळवून उत्तीर्ण व्हावं लागतं आणि त्यामध्ये सुद्धा बायोलॉजी हा विषय असणं हे अत्यावश्यक आहे. हा कोर्स केल्यानंतर तुम्ही विविध रुग्णालयांच्या मध्ये काम करू शकताय. त्याचबरोबर अनेक आजारांच्या मध्ये जिथं वैद्यकीय उपचार पद्धती वापरल्या जातात त्याला पूरक उपचार पद्धती म्हणून तुम्ही नॅचरोपॅथी आणि योगिक कृतींचा वापर सुद्धा करू शकताय. जर तुम्हाला BSc yoga केल्यानंतर त्याच्यामध्ये आणखी उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर MSc yoga हा कोर्स तुमची वाट बघतोय. हा कोर्स म्हणजेच master of science in yoga हा बिहार स्कूल ऑफ योगा, त्याचबरोबर कैवल्यधाम विद्यापीठ, एस व्यासा युनिव्हर्सिटीच्या विद्यापीठांची नावं आपण अगोदरही बघितली होती, तिथं तर उपलब्ध आहेच. त्याचबरोबर MDNIY म्हणजेच Morarjibhai Desai national institute of yoga आणि भारतातील काही विद्यापीठांच्या मध्ये हा कोर्स तुम्ही करू शकताय. एकूण 2 वर्षाच्या असणाऱ्या ह्या कोर्समध्ये योगशास्त्राचा सखोल अभ्यास, शरीर रचनेचा सखोल अभ्यास तर येतोच, त्याचबरोबर विविध शास्त्रीय कृती आणि शास्त्रीय परिमाणांच्या कसोटीवरती योगाच्या कृतींचा परिणाम कसा बघायचा ह्याचा अभ्यास सुद्धा तुम्हाला MSc yoga करताना नक्कीच करता येईल. अनेक विद्यापीठांच्या मध्ये DYT म्हणजेच डिप्लोमा इन योगा थेरपी हा कोर्स सुद्धा घेतला जातो.
आपण कुठलीही डिग्री घेतली असेल तरीही DYT साठी ॲडमिशन घेऊ शकतो. एकूण 1 वर्षाचा हा कोर्स आहे. महाराष्ट्रातील जवळपास सगळ्याच विद्यापीठांच्या मध्ये तुम्हाला हा कोर्स उपलब्ध आहे. ह्या कोर्समध्ये तुम्हाला योगिक ग्रंथांचा, योगिक कृतींचा अभ्यास तर करणं अपेक्षित आहेच, त्याचबरोबर योगाचा अभ्यास एक थेरपी म्हणजेच चिकित्सेच्या दृष्टिकोनातून करण्याची संधी सुद्धा तुम्हाला ह्या कोर्समध्ये मिळून जाते. जर तुम्ही MA yoga केलेला आहे, MSc yoga केलेला आहे आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की आता योगामध्ये काहीतरी संशोधन करूयात, योगामधलं आणखी सखोल ज्ञान घेऊयात, तर PhD yoga तुम्ही नक्कीच करू शकता. आता PhD yoga करण्यासाठी फक्त तुम्ही ॲडमिशन घेणं महत्त्वाचं नसून PhD मध्ये करावं लागणारं संशोधन ही तुमची वाट बघताय, त्या संशोधनामध्ये तुमची आवड असणं खूप महत्त्वाचं आहे. वेगवेगळी संशोधनं करणं, योगशास्त्रामध्ये सांगितलेल्या अनेक गोष्टी शास्त्रीय कसोटीवरती तपासणं हे तुम्हाला PhD yoga करताना करावं लागतं. म्हणजेच एकूण बघायला गेलं तर योगशास्त्राचं जे सखोल ज्ञान आहे त्याच्यामध्ये काहीतरी नवीन भर टाकण्याचा प्रयत्न तुम्ही PhD yoga करताना करू शकताय. आपण जे वेगवेगळे कोर्सेस बघितले, BA, MA, BSc, MSc आणि त्याचबरोबर PhD yoga, हे सगळे कोर्सेस तुम्ही केले असले तरीही तुम्हाला जर कुठल्याही इन्स्टिट्यूटमध्ये योगा टीचर व्हायचं असेल, योगा कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर व्हायचं असेल तर तुम्हाला NET yoga म्हणजेच National Eligibility Test in Yoga ही परीक्षा क्लिअर करावी लागते. आता ह्या परीक्षेला अप्लाय कधी करायचं, ह्या परीक्षेचा सिलेबस काय आहे, ह्या परीक्षेसाठी आपण कशी तयारी करायची, हा एक स्वतंत्र आणि एक मोठा विषय आहे. त्यामुळं तो विषय मी ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार नसून त्याच्यासाठी आपण एक नवीन वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. पण मला आशा आहे की तुम्हाला हे सगळे कोर्सेस कळाले असतील. ह्याचबरोबर जे मागच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेले YCB courses तुला समजले असतील. तर नक्कीच जर तुम्हाला योग क्षेत्रामध्ये करिअर करायचं असेल तर हे सगळे कोर्सेस तुमची वाट बघतायत. फक्त गरज आहे तुम्ही एक पाऊल पुढे टाकण्याची. आता या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतोय. परत भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.